नमस्कार मंडळी, सध्या आम्ही आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राशीन या शहरात. आज आलोय आम्ही मार्केटचं कव्हरेज करण्यासाठी. त्या दरम्यान आम्हाला या ठिकाणी बरेच मंडळी जेवण्यासाठी एक नाव सजेस्ट केलेलं आहे, ते म्हणजे या ठिकाणी बघा palatla mutton. तर palatla mutton हा कन्सेप्ट काय आहे आणि काय इथली चव असणार आहे ते आम्हाला प्रत्यक्षात आज इथं बघायला मिळणार आहे. पण काही या इथले जे गावकरी मंडळी आहेत, स्थानिक मंडळी आहेत, ते सगळे दादाराव आहेत इथं. दादा, काय सांगाल इथल्या पालातलं मटणाबद्दल?
अ, पुण्यावरून आलो आम्ही मटण खायला.
बर
palatla mutton म्हणजे इथं बाजारामध्ये जे लोक गुरं विकायला येतात, शेळ्या, मेंढ्या, बैल, गाई, तर त्या लोकांच्या जेवणाची सोय म्हणून या पालातल्या मटणाचं नियोजन यांनी केलेलं असतं.
हम्म हम्म बर हा हा
अतिशय कमी किमतीत उत्तम दर्जाचं जेवण इथं मिळतं.
हम्म हम्म बर बर हम्म हम्म
अ, राशीनगाव, राशीनगावचा बाजार फेमस आहे.
बर बर
तुम्ही या एकदा चेक करून बघा टेस्ट.
अच्छा, चला मग आता आपण जेवायला बसणार आहे.
बोलू दे.
तर अशा पद्धतीने इथं पंगत बसते, भारतीय बैठक पद्धतीने खाली बसूनच इथं आपण जेवणाचा आस्वाद घेतोय.
बोलना. बोलतो नाही, लय भारी बोलला तुम्ही.
मामा काय सांगाल, सगळं महाराष्ट्र बघतोय आता. पाल एक नंबर जेवण.
एक एक नंबर जेवण. हा,
बर, आता आम्हाला पाच ताटं लावायला सांगा, लगेच झणझणीत असं
लगेच. हा, ओके होणार सगळं.
चालतंय. चला मंडळी मंडळी मस्तपैकी ताट आलेलं आहे. बाजरीची भाकरी अगोदर चुरून घ्यायचं. या ठिकाणी बघा मस्तपैकी झणझणीत असं मटण रस्सा आणि मटण आहे, वजडे आहे आणि इकडं आहे आपलं आळणी कालवून आता मस्तपैकी खायला चालू करायचं. लिंबू आणि कांदा पण आलेला आहे.
दादा, आपण एवढ्या लांब आलोय खरं, काय हे palatla mutton म्हणतात, काय तुम्हाला हे बघून अं, खायचं राहू द्या बाजूला, बघून काय वाटतं तुम्हाला?
हा होय हा हम्म palatla mutton म्हणलं की असं वाटतं की इथं काय एवढी गुणवत्ता नसेल जेवणाला असं एक वाटतंय. पण इथं एवढी गर्दी बघून वाटतंय बाबा हे चव बघितल्याशिवाय इथनं काय आपण जायचं नाही. असं हे एक palatla mutton आता खायला आलाय.
करा आणि ह्याच्या खाली लावा असे. हा, आणि इथं पद्धत अशी आहे, हे जर टोचून टोचून खाल्लं तर पैसे हे तुम्हाला द्यायला लागणार आहे.
हा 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 होय, असं आहे काय?
हा,
बर बर एक नंबर ओरिजिनल चव आहे की दादा.
होय होय. इथं काय आहे, हे इथल्या केवळ मटणाची चव असा विषय नाही, तर जे इथली आबोहवा, पाणी याचा गुणधर्म आहे.
हम्म हा
त्याचबरोबर काय आहे, हे राशीन भागामधली खाद्य संस्कृती ही एक वेगळीच खाद्य संस्कृती आहे.
हम्म
तर त्याच्यामुळं इथलं म्हणजे मटणाचं जेवण हे वेगळंच होतं बघा.
हम्म
तुम्ही जर तिथं कधी आला परत तर एखाद्या झाडाखाली आपण असंच पालं टोकून का नाही बेत करूया, आपणच बनवायचं.
हा जबरदस्त.
तर मंडळी, गरगरीत असं palatla mutton खाऊन झाल्यानंतर जे इथला स्टाफ आहे त्या स्टाफ बरोबर आता आपण चर्चा करतो. खूप छान बरं का. कोणी बनवलं? कोणी बनवलं? ह्या तिथे बनवलं सगळं? होय, एवढ्या कमी वेळात चांगलं स्किल आलंय की, आहे ना? होय काय? बर, ह्या दिदीनं सगळं बनवलं. बर, तर अशा पद्धतीने या ठिकाणी चुलीवरचं सगळं पदार्थ आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि इकडे बघू शकता, ही भारतीय पंगत अशा पद्धतीने बसलेली आहे. दिदी, तू बनवलेस होय सगळं? किती वर्षापासून शिकतेस सगळं? तीन वर्ष झालं, सगळं स्वतः बनवतेस? बर, तुमचं हॉटेल पण आहे ना वरती तिकडं? बर बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं या राशीन मार्केटमधील हे palatla mutton आहे. तर खूप छान असा रिस्पॉन्स पण मिळतोय. लोक या ठिकाणी आणि आल्यानंतर अशा पद्धतीनं आस्वाद घेतल्याशिवाय जात नाही.